नमस्कार. आज दिनांक 2 जून 2024, वार रविवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी शेतकऱ्यांना एकच आशा लागली आहे की मालाला कलर आला पाहिजे आणि त्यानंतर आपण मार्केटला नेलं पाहिजे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना प्रथम एकच सांगेल की आपण कलरची वाट पाहू नका. जो बिस्किट कलरमध्ये माल आहे तो माल आपण काढता ठेवा आणि आतून कदाचित गुलाबी असेल किंवा गुलाबी नसेल तरीही माल ज्याचा पिरियड्स म्हणजे पूर्ण झालेला आहे त्यांनीच माल काढणं गरजेचं आहे. कारण आतून दाणा काळा पडायला चालू होतो, बाहेरचा कलर वाढत जातो पण आतून दाणा खराब होतो. ही परिस्थिती आता मला बऱ्यापैकी जाणवते आणि म्हणून शेतकरी बांधवांना एकच सांगेल की आता पाऊस ज्यावेळेस पडेल त्याच वेळेस कलर येणार आहे आणि आता बिस्किट कलरला जेवढा डिमांड आहे तेवढा कलर आलेल्याला डिमांड नाही आहे. त्यामुळं हे एक धोरण आपण लक्षात ठेवा की आपल्याला आता माल ज्याचे दिवस भरले त्यांनी काढणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी Gujrat चे माल कमी झाले, एक 4-6 दिवसाचा सीझन राहिलेला आहे. इतरत्र सगळीकडे माल कमी होत असताना व्यापारी महाराष्ट्रात यायला लागलेला आहे. त्यातच बऱ्याचशा अंशी चांगल्या मालाचा व्यापारी जागेवरती खरेदी करताना जी व्यापाऱ्याची शेतकऱ्याची फसगत होती ती फसगत होऊ नये, त्यामुळे एकदम मोकळं मार्केटला आलं पाहिजे. कारण बरेचसे शेतकरी सांगतायत की माझा झाकलेला माल होता ह्या रेटमध्ये गेला, पण गोट्यांचेच रेट एवढे आहेत, आमच्यात तर गोटी नव्हती, चांगले माल या रेटमध्ये गेले, तर होणारं नुकसान हे खूप जादा असेल, हे मी आवर्जून सांगेल. आज बरेचसे शेतकरी मोकळे राऊंड मारले आहेत, अजून 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 10 दिवसांनी बागा चालू होत आहेत. ज्या दिवशी सौदा करायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी या, इथली परिस्थिती पहा आणि नंतरच निर्णय घ्या, हे मी कळकळीचं आवाहन माझ्या शेतकरी बांधवांना करू इच्छितो. आज गोटीचे रेटसुद्धा वाढले, कारण मध्ये उत्तर भारतामध्ये ज्या निवडणुका होतात त्याच्याही व्यापारावरती परिणाम होत होता, परंतु डाळिंब आवक कमी असल्यामुळं एवढा परिणाम जाणवला नाही. पण ज्यावेळेस दरवर्षीचा जर भाग पाहिला आहे 10-20 वर्षामध्ये की निवडणुकाच्या वेळेस विक्रेता हा प्रचारामध्ये सहभागी होतो, त्यांना तिथे जास्त पैसे मिळतात किंवा निवडणुकीचाही परिणाम जाणवतो. अशा परिस्थितीमध्ये आता निवडणुकीचं वारं संपलेलं आहे. लिची आणि आंब्याचा इफेक्ट जरी होणार असेल तर तो किती प्रमाणात होईल, कारण लिची आणि आंबा हा बऱ्यापैकी तेजीच्या वाटेवरती जोपर्यंत आहे तोपर्यंत डाळिंबाला कुठलाही फरक जाणवणार नाहीये. 4-2 दिवस मंदी ही थोडीफार जरी आली तरी ती मंदीचं सावट हे जास्त दिवस नसेल आणि हा पूर्ण सीझन म्हणजे जर आपण पूर्ण पिरियड्स पाहिला ह्या सीझनचा, तर तो तेजीचा दिसेल. कारण बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या भावना आहेत की अख्ख्या सीझनचे रेट काय राहतील. या पूर्ण सीझनचे रेट दिवाळीपर्यंत काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, रेट पडणार नाही. आज साधारणतः 80, 85, 86 रुपये गोटीपासून 150 रुपये किलोपर्यंत आज माल विक्री होत असताना मार्केटमध्ये आज त्याचे ॲव्हरेजसुद्धा 120, 125 रुपयापर्यंत, 130 रुपयापर्यंत पडले. परंतु जे जागेवरती माल जातात, आजही 141 रुपयाने बाग दिलेले शेतकरी माझ्याकडे आले, पण तसा माल त्यांना मार्केटमध्ये पाहायला भेटला नाही. काहींनी 160 रुपयांनी जागेवर बागा आता या आठवड्यात दिल्या, त्यात माल दिसायला तयार नाही, पूर्ण बाग झाकलेली असताना. आणि ते जर मार्केटमध्ये माल आले तर मी छातीठोकपणे सांगू शकतो, ज्याचा 141 रुपये गेला त्याला कमीत कमी 150च्या वर 160-65 रुपयाचा ॲव्हरेज पडू शकतं, कारण त्यांच्या सांगण्यानुसार. किंवा 160 रुपयांनी ज्याला ऐकलाय त्याला 170-80 रुपयाच्या वर साईज जास्त आहे आणि पाणीदार माल आहे, त्याला व्यापारी जागेवरती काही रेट देत आहेत. त्यामुळं आपल्याला वाटत असेल की 100, 110, 120 रुपयांनी दुसऱ्यांच्या बागा गेल्या, आपली 160 गेली, आपली 140 गेली, परंतु मार्केटमध्ये त्याचा रेट हा जास्तीच होणार आहे. बऱ्यापैकी आज मार्केटला आवक ही आपल्याकडे जास्त होती. शेतकऱ्यांनी मुलाखती दिल्यात की जास्त आवक झाल्यानंतर रेट पडेल अशी त्यांची भावना होती, पण रेट बिलकुल पडलेला नाही, रेट वाढलेला आहे आणि वाढत राहणार. फक्त बकरी ईदचा इफेक्ट हा साधारणतः 17 तारखेला बकरी ईद आहे, त्याच्या अगोदर मी सांगेल तारीख कुठल्या दिवशी इफेक्ट होईल, अन्यथा इफेक्ट होण्याचं कुठलंही कारण नाही आणि गडबडून जाण्याचं कारण नाही. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आवक ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस Nashik चा आपण नक्कीच विचार करू, परंतु तोपर्यंत उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनाही नम्र निवेदन करेल किंवा इंदापूरच्याही परिसरातल्या काही शेतकऱ्यांना नम्र निवेदन करेल की थोडं दिवस आपण ही मार्केट चालू करू शकत जरी नसेल तरी पुण्यामध्ये जरी आपण आला तर 20-20 रुपये, 25-25 रुपये किलोची वाढ होते आहे आणि मग जाग्यावरती किंवा इतर मार्केटला जात असताना होणारी फसगत टाळायची असेल तर आपण पुणे मार्केटला या. आणि अगदी आता सीझन तोंडावरती आहे, सीझन चालू होतोय, त्यामुळं व्यापाऱ्यांची संख्या आता वाढायला लागलेली आहे आणि जाग्यावर देणारे जे फसलेले गेले अनेक वर्ष आता तेही मार्केटिंग करायला लागलेत. जर कोण जाग्यावर देत असाल, आपण असा विचार करत असाल तर नक्की करा, पण जाग्यावर देताना एकदा मोकळं मार्केटला या आणि बऱ्यापैकी जे आज पाणीदार मालांचे रेट काय निघाले, सुकलेले मालाचे रेट काय निघाले, मीडियम मालाचे काय रेट निघाले, हे तर आम्ही व्हिडिओद्वारे निलावाच्या दाखवतोय. पण समक्ष या आणि समक्ष येऊन जे काही आपल्या मनातले प्रश्न असतील ते समजून घ्या. आणि बऱ्यापैकी ज्या शेतकऱ्यांची इतरत्र टाकल्याच्या नंतरची परिस्थिती आपण फसलो हे होत असताना आपण मार्केटला आल्याच्या नंतर K. D. Choudhary डाळिंब यार्डमध्ये खऱ्या अर्थाने न्याय मिळत असेल तर आपण नक्कीच आमच्याकडे या. आपल्याला वाटत असेल जाग्यावरती न्याय मिळतोय तर नक्कीच जाग्यावर द्या, पण मोकळं मार्केटला आल्याशिवाय सौदे करू नका. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.